परभणी येथील संविधान विटंबना घटनेच्या निषेधार्थ सोलापुरातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने प्रदेशाध्यक्ष राजा सर्वदे यांच्या नेतृत्वाखाली मोटरसायकल मोर्चा काढून तीव्र निषेध नोंदवण्यात आला सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून निघालेला हा मोर्चा सिद्धेश्वर मंदिर पासपोर्ट कार्यालय सिद्धेश्वर प्रशालेवागे जिल्हा परिषदेच्या पूनम गेट समोर आला या ठिकाणी पक्षाच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहराध्यक्ष अतुल नागटिळक यांनी तीव्र शब्दात निषेध नोंदवला डॉ बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले संविधान संपूर्ण देशाचे असताना त्या संविधानाच्या रक्षणासाठी केवळ आंबेडकरी समाजात रस्त्यावर उतरतो हे दुर्दैव आहे असे सांगतानाच घटनेची तात्काळ चौकशी करून संबंधित आरोपींना शिक्षा व्हावी अन्यथा रिपाई यापेक्षाही तीव्र आंदोलन करेल असा इशारा दिला परभणी घटनेचे पडसाद आता राज्यभर उमटू लागले आहेत समाजातून तीव्र प्रतिक्रिया समोर येत आहेत सोलापुरात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शहर पोलिसांच्या वतीने मोठा बंदोबस्त जिल्हा परिषदेच्या समोर लावण्यात आल्याचे पाहायला मिळाले आठवली सोलापूर शहराच्या वतीने सोलापूर जिल्हा परिषद पुणे समोर परभणी येथे झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी निदर्शने करण्यात येत आहे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार आज संपूर्ण राज्यामध्ये विविध ठिकाणी विविध जिल्ह्यांमध्ये तालुक्यामध्ये निदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे आज सोलापूर शहरामध्ये संपूर्ण निदर्शनाचा कार्यक्रम सन्मान्य महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही घेत आहोत परबनमध्ये झालेली जी घटना आहे त्या घटनेचा रिपोर्ट पार्टीच्या वतीनं आम्ही तीव्र निषेध करतो या भारत देशामध्ये जवळजवळ दीडशे कोटीचा हा भार लोकसंख्येचा देश असताना ज्यावेळेस संविधानाची विटंबना होते वारंवार तर फक्त आंबेडकरी समाजच या संविधानाचं संरक्षण करण्यासाठी रस्त्यावरती उतरतो हे अतिशय खेदजनक बाब या ठिकाणी आम्हाला व्यक्त करावीशी वाटते कारण भारतीय संविधान हे संपूर्ण देशाला तारणार आहे असं एक संविधान लोकशाहीचा आधारभूत असे केंद्रबिंदू असणारं संविधान आहे परंतु ज्या ठिकाणी राजकारण येतं ज्या ठिकाणी लोक निवडणुका लागतात त्या निवडणुकामध्ये फक्त संविधानाला समोर देऊन राजकारण केलं जातं मात्र स इलेक्शन संपल्यानंतर ज्यावेळेस संविधाना चौकसायची वेळ येते जवळ मात्र सत्ताधारी असू दे किंवा विरोधक पक्ष असू दे ते सर्व या बाहेर पडलेले दिसतात आणि फक्त आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरताना संविधानाच्या समर्थनामध्ये उतरताना दिसत आहे निश्चितच या अगोदरी आंबेडकरी समाज संविधानाचं संरक्षण करत आलेलं आणि यापुढे आंबेडकर समाज कायम या संविधानाच्या समर्थनात आणि समाजाच्या संरक्षणासाठी उतरत राहील आदरणीय रामदासजी आठवले साहेब आणि राजा बसवे साहेब यांच्या नेतृत्वाखाली वारंवार आंदोलन आणि मोर्चे होत आलेले यापुढे तीव्र आंदोलन मोर्चे निवेद होतच राहतील त्यामुळे परभणीमध्ये जो आमचा बंधू आहे जो शहीद झालेला आहे त्याला आम्ही या ठिकाणी भाऊराने श्रद्धांजली वाली आणि याची चौकशी सखोल व्हावी अशी आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही मागणी करत आहोत आणि याच्या या निदर्शनामध्ये आम्ही सर्व जाहीर निषेध करत आहोत